ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ashadhi Ekadashi ही केवळ धार्मिक परंपरा नसून ती भक्तीचा महासागर आहे. हजारो वारकरी विठुरायाच्या ओढीने पंढरपूरकडे वारी करतात. विठ्ठल विठ्ठलच्या गजरात संपूर्ण वातावरण भक्तिमय होतं. पंढरपूरचा विठोबा आणि रुक्मिणी मातेचं दर्शन घेण्यासाठी देशभरातून लाखो भाविक पंढरपूरमध्ये एकत्र येतात. त्याच अनुषंगाने कोकणातील पंधरा हजार भाविकांना विठुरायाच्या दर्शनाची संधी मिळावी म्हणून यासाठी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना उपनेते निलेश भगवान साबरे यांच्या संयुक्त विद्यमानाने एक अद्वितीय उपक्रम राबविण्यात आला आहे. या उपक्रमात तीनशे बस गाड्यांद्वारे मोफत प्रवास व्यवस्था, राहण्याची व जेवणाची संपूर्ण मोफत सोय, प्रत्येक बसमध्ये स्वयंसेवक व वैद्यकीय मदत, महिला, वृद्ध व बालकांसाठी विशेष व्यवस्था. या संपूर्ण उपक्रमात कोणत्याही प्रकारचा शुल्क आकारण्यात आलेला नाही. हा उपक्रम म्हणजे भाविकांच्या सेवेसाठी समर्पित सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण आहे. म्हणूनच या वारीत कोकणातून पंधरा हजार भाविकांना विठुरायाच्या दर्शनासाठी मोफत बस सेवा, निवास व जेवणाची संपूर्ण सोय करण्यात आली आहे. तसेच तीनशेहून अधिक बस गाड्यांमधून विठोबाच्या नगरीकडे ही भक्तांची वारी म्हणजे श्रद्धा, सेवाभाव आणि सामाजिक बांधिलकीचा संगम आहे. माझं आयुष्य जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून गरजू, गरीब, वंचित जनतेच्या सेवेसाठी समर्पित आहे. कोणताही धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्याचा उपक्रम असो, मला नेहमी वाटतं की माझं हे पद, माझी ही क्षमता या सगळ्यांचा उपयोग या जनतेच्या सेवेसाठी व्हायलाच हवा. मला अभिमान आहे की हजारो वयोवृद्ध मातांचे अश्रू पुसता आले, त्यांना विठुरायाचं दर्शन घडवता आलं. यापेक्षा मोठं पुण्य माझ्यासाठी दुसरं काही असूच शकत नाही. शेवटी एकच सांगावंसं वाटतं, सत्ता, पद, यश हे क्षणिक असतं, पण सेवेतून मिळणारा आशीर्वाद आणि भाविकांच्या मुखातून निघणारे विठू नाम हेच माझं खरं बळ आहे. विठुरायाच्या कृपेने ही परंपरा जपण्याची आणि वाढवण्याची संधी पुढेही मिळावी हीच प्रार्थना, अशी भावना जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना उपनेते निलेश भगवान साबरे यांनी व्यक्त केली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, मुरबाड.